शासकीय आश्रमशाळा वांगणी येथील विद्यार्थिनीच्या मृत्यूस कोण जबाबदार याबाबत पेठ तहसील यांना निवेदन. राष्ट्रवादी शरद पवार गटातर्फे निवेदन. पेठ तालुक्यातील मराठा विद्याप्रसारक समाज नाशिक अनुदानित प्राथमिक व माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळेतील इयत्ता 12वी कला शाखेत शिकणारी विद्यार्थिनी पूजा रमेश वरठे, वय 17, हेच दिनांक 29 रोजी जुलाबाचा त्रास होत असल्यानं पेठ येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आला. दरम्यान ती सलाईन लावली असता हुडहुडी येऊन ती अस्ताव्यस्त झाली. येथील डॉक्टरांनी तीस अधिक उपचाराकरता नाशिक जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आलं. मात्र विद्यार्थिनीच्या पालकांना कोणती माहिती देण्यात आली नव्हती. उपचार दरम्यान दिनांक 1 जानेवारी रोजी तिचं निधन झालं. तिच्या निधनानं परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. सदर मृत्यूबाबत विचारणा केली असता शाळेकडून व ग्रामीण रुग्णालयाकडून मिळणारं उत्तर संशय निर्माण करत आहे. संशयित मृत्यू प्रकरणी शाळेच्या जबाबदार व्यवस्थापनाची सखोल चौकशी होऊन तात्काळ कारवाई न झाल्यास पेठ तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट पक्षाच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल याची नोंद घ्यावी. माहितीस्तव सादर. मान्य श्री भास्कर भगरे, खासदार, दिंडोरी लोकसभा. मान्य प्रकल्प अधिकारी, स्वप्रकल्प कार्यालय नाशिक. मान्य गट विकास अधिकारी, पंचायत समिती पेठ. 24 महाराष्ट्र न्यूज लाईव्ह प्रतिनिधी श्री धर्मराज चौधरी, पेठ.